आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मध्यम आकाराच्या लढाऊ विमान निर्मिती प्रकल्पाच्या अंमलबजावणीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी मान्यता दिली आहे. नव्या स्वरूपात हा कार्यक्रम राबवताना सार्वजनिक आणि खासगी क्षेत्रांना समान संधी मिळेल, असं संरक्षण मंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. या लढाऊ विमानांचं उत्पादन देशात अधिक क्षमतेनं होऊ लागलं की संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेच्या वाटेवर महत्त्वाचा टप्पा पार होईल, असं ते म्हणाले. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात 2020 हे पारंपरिक तत्वांचं जतन करून भविष्याचा वेध घेणारं शिक्षण देण्यात येत असल्याचं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत मीडिया नेटवर्क शैक्षणिक परिषदेत बोलत होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण भविष्यातल्या शिक्षणासाठी दूरदृष्टीनं तयार केलं असून देशातल्या शिक्षण क्षेत्रानं मोठी प्रगती केल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. यामध्ये पायाभूत सुविधा, सर्वसमावेशकता आणि आधुनिकतेला प्राधान्य देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. आरोग्य सेवा प्रणाली मजबूत करण्यासाठी आणि संसर्ग नियंत्रणात आणून आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत मध्य रेल्वेच्या नागपूर विभागीय रेल्वे रुग्णालयात अत्याधुनिक लो टेम्परेचर प्लाझ्मा स्टरलायझेशन सिस्टमचं उद्घाटन करण्यात आलंय. या प्रणालीचं उद्घाटन मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धरमवीर मीणा यांच्या हस्ते झालं. Low temperature plasma sterilization system ही प्रणाली विशेषतः उष्णता आणि आर्द्रतेला संवेदनशील वैद्यकीय उपकरणांसाठी डिझाईन करण्यात आलं आहे. निर्यात केंद्रित संच आणि विशेष आर्थिक क्षेत्रांमधल्या संचांमधून झालेल्या निर्यातीवर शुल्कमाफी आणि कर योजनेअंतर्गत दिले जाणारे लाभ पुन्हा सुरू करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. 1 जूनपासून याची अंमलबजावणी केली जाईल. याआधी हे लाभ 5 फेब्रुवारी 2025 पर्यंत दिले जात होते. जागतिक बाजारात भारताची निर्यात क्षमता वाढावी हा या योजनेचा हेतू आहे. दक्षिण कोरियातल्या गुमी इथं सुरू असलेल्या आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या सर्विन सेबेस्टियननं भारतीय पदकांचं खातं उघडताना पुरुषांच्या 20 किलोमीटर चालण्याच्या स्पर्धेत कांस्य पदक जिंकलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.